मी आयुश्री प्रकाश घारे. मी तारांगण इंग्लिश स्कूल अ, विंगमधून, म्हणजे विंगमध्ये तिथे मी लहानपणापासूनच होते. मला नाईन्थला एटी सेवन पर्सेंट होते अँड गेस what, मला टेन्थला ninety four point forty percent पडलेत. आणि ज्यावेळी मी माय स्टडीला म्हणजे जिथे ट्युशनला आले, त्यावेळी मी काय आहे ही गोष्टच मला माहिती नव्हती की हां बाबा, मी एवढ्या लोकांशी कम्पीट करू शकते, एवढ्या लोकांना मी मागे टाकू शकते. आणि ती तिथे आल्यानंतर अगदीच एका आठवड्यात मला ते समजलं की हां, मी काय आहे आणि मी कुणा कुणाला किती मागे टाकू शकते. अगदी जी वेगवेगळ्या शाळेचे टॉपर्स होत्या त्या पण म्हणजे अ, खूप असे सजेशन्स घ्यायला लागला. सरांनी पण खूप सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीसाठी. सेमिनार्स असायचे, सेमिनार्स झाले. त्यानंतर आमची एम सी क्यूची टेस्ट असायची, त्याचा खूप फायदा झाला. आणि प्लस म्हणजे टीचर्स पण असं खूप फ्रीली बोलायच्या, डाऊट्स असतील तर ते क्लिअरन्स व्हायचा. आणि कधी म्हणजे असं नसायचं की बाबा तू डाऊट घेऊन गेली आणि असं म्हणजे काय बोललेत की बाबा नाही, म्हणजे आम्हाला ते जमणार नाही किंवा ते येत नाही किंवा तू कायमच डाऊट विचारत असतेस, असं कधीच नसायचं. म्हणजे मी कोणत्या पण मुमेंटला त्यांच्याकडे डाऊट घेऊन गेले आणि त्यांनी मला सांगितलं नाही असं नाही झालं. मी एखादं स्टडी मटेरियल मागितले आणि ते पण मला कधी अवेलेबल झालं नाही, असं पण कधी झालं नाही की बाबा मी मागितलं आणि ते मला भेटलं नाही. मला खूप सपोर्ट केला म्हणजे.